हो का, त्यासाठी समाधान नावाचं औषध लागतंय. आपल्याकडं स्वास्थ्य राहतं, त्यामुळं समाधान असेल तर, समाधान नसेल तर बाकीचं काय नाही. म्हणजे समजून घ्या तुम्ही. तर चला, सुंदर दिसावं प्रत्येकाला वाटतंय, सौंदर्य प्रत्येकाने टिकवून ठेवायचं आहे, म्हातारं झालं तरी पण टिकवून ठेवायचं आहे आणि छान दिसायला पाहिजे. का हो, का दिसू नये सुंदर? देवाने एवढं चांगलं हात पाय डोळे दिले, तिची काळजी घ्यायची नाही. बोंबलत गेल्यावर मग त्याचं काळजी करायची, शुगर झाल्यावर फिरायला जायचं आणि BP झाल्यावर मग ते आपलं तिची काळजी घ्यायची, मला हे उचलायचं नाही, ते करायचं नाही, कशाला काय, सगळं करायचं, काय नाही. पथ्य पाणी अजिबात पाळायचं नाही. बरीच लोकं पथ्य पाणी पाळतोय, मी सकाळी एकदा जेवतोय, संध्याकाळी एकदा जेवतोय, दिवसभर गॅस सोडत हिंडतोय, त्याचं काय? हं? रात्री जेवलं दिवसभर मोकळं पोट, संध्याकाळी जेवला की गॅस चालू झाला याचा, कशाला पाहिजे सगळं वातावरण दूषित करायला? मग ऑक्सिजन मिळून केमिकलयुक्त ऑक्सिजन होईना तर काय होईल याचं? खाणं केमिकलचं, सोडणं केमिकलचं, हां, वातावरण दूषित करायचं. कोरोनामध्ये कसं होतं त्यावेळेस अटॅक कुठे गेलता? होता का कोणाला अटॅक आला का? किती मेलीत अटॅकने? सगळी मेलीत कोरोनानं, आणि ते पण भिवून. हां, त्यावेळेस बाकीचे आजार कुठे गेलते? सुट्टीवर. 2 वर्ष सुट्टीच दिली होती बहुतेक ते बाकीच्या आजारांना. तेव्हा कुणाला काय वाटलं नव्हतं, घरात बसत होतं, खायला मिळत होतं. माझ्यासारख्या माणसानं व्यायाम करून जरा वजन कमी केलं 10-12 किलो. मला एरवी वेळ मिळत नव्हता, आजही नाही सोडा, पण कोविडमध्ये चांगलं झालं, मला व्यायाम करायला मिळाला, मला जरासं अजून जरा चांगलं दिसायला चान्स मिळाला. तसं चला, तुम्ही पण चांगलं व्हायचं, घरगुती उपाय करायचे. तुम्ही केळी खाताना साली फेकून देता, टाकाऊतून टिकाऊ कसं करायचं ते तुम्हाला सांगतो. बघा, आपल्याला खूप उपयोगाला येते. जर साध्या साध्या गोष्टी असतात, जर तुम्हाला वाटत असेल सुंदर दिसावं तर केळ साली घ्यायच्या, त्याच्यात आता मिक्सरमध्येच टाका रे देवा, तर काय सांगू, वाटून करा म्हणल्यावर करणार आहेत का? मग तुम्ही गोरं झालातच घ्या. तर माफ करा, पण तुम्हाला सांगतो, साली घ्यायची, केळीची साल घ्यायची, ती मिक्सरला टाकायची, त्याच्यात लिंबू पिळायचा, थोडीशी तुरटीची बुकटी टाकायची, थोडीशी टाकायची, जास्त नाही, आणि थोडासा खायचा सोडा टाकायचा. हे मिश्रण मिक्स करायचं आणि ते एकदम असं लगदा तयार करून घ्यायचा त्याचा. थोडंसं पाणी जास्त शिंपडा, थोडंसं ग्रेव्ही टाईप झालं तरी चालतंय. आणि ते चेहऱ्याला लावायचं, 5-10 मिनटं थांबायचं आणि 5-10 मिनिटानंतर धुवून टाकायचं. बघा, तुम्हाला एवढं छान चेहरा दिसेल ना, फ्रेश एकदम टवटवीत चेहरा दिसायला लागेल. काळे डाग असतात, वांग असतात, निघून जातील. बऱ्याच लोकांना बघा की थोडे थोडे काळे असे, मला वाटतं त्याला आम्ही तीळ म्हणतो, पण तुम्ही का तीळच ना, हां, तर ते येणं बंद होऊ शकतंय. पण ते करून बघा, अशा गोष्टी करून बघा. जर आंघोळ करताना आपल्याला साबण पाहिजे असेल तर साबण केमिकलपेक्षा तुम्ही संत्रीची साल असतील, मोसंबीची साल असतील, मोसंबीची साल काय करायची, परत मिक्सरला लावा, त्याचं ते करून ठेवा, त्याच्यात लिंबू पिळा, थोडंसं सोडा टाका आणि त्यानं जर समजा तुम्ही आंघोळ केलात तर घाम येणं कमी होईल, अंगाचा वास, घामाचा वास येणं कमी होऊन जाईल, त्वचा टोटली म्हणजे सुंदर दिसायला लागेल, एकदम छान, आणि त्वचेचं आरोग्य एकदम चांगलं राहील. तुम्हाला कुठं खाज, खरूज, नायटा, गजकर्ण असले प्रकार जे होतात ते उन्हामुळं, उष्णतेमुळं होणार नाहीत. पण हे केलं तर, हे करून बघा, अशा काही गोष्टी, अशा गोष्टी करून बघा तर हे तुम्हाला खरूज, नायटा, गजकर्ण, सुरमे गिरमे काय असेल ते सगळं, पण हे चांगल्या पद्धतीने राहायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही करायचं आहे. मग प्रत्येकाचं असतंय. ह्याच्यात जर अजून जर सांगायचं म्हटलं तर नारळाची करवंटी असते ना, नारळाची करवंटी काय करायची, पत्र्यावरती ठेवायची, त्याला जाळायची. आता त्याच्यावर राखेल ओतू नका, पेटत नाही म्हणून रॉकेल ओतून पेटवणारी पण लोक आहेत. तर ती एकदा पेटली की फरफर फरफर पेटायला लागते बघा. तर ती थोडीशी ठेवली ना, असं जर कॉर्नर केला तर त्याचं तेल येतं. ते तेल जर समजा तुम्ही जखमेवर असू दे, सुरम्यावर असू दे, जर लावलात तर ऑटोमॅटिक जखमा भरून यायला लागतात, सुरमे निघून जातात कायमस्वरूपी. हे गोष्टी करून बघा, साध्या साध्या गोष्टी असतात, त्वचेसाठी खूप महत्त्वाच्या आहेत या गोष्टी. तर हे करून बघा. अजून जर सांगायचं म्हटलं तुम्हाला तर खूप आहे हो. प्रत्येक ह्याचं पपईचं आहे. आता ते शॅम्पू बिम्पू करतात बघा, कशाचा, कांद्याचा शॅम्पू, लसणाचा शॅम्पू, बटाट्याचा शॅम्पू, आता ते भाजीचा शॅम्पू, आणि थोडे दिवसांनी भाकरीचा शॅम्पू नाही केला म्हणजे मिळवली. तर ते घरात पण करू शकता हो तुम्ही. घरात बघा की आता भाजी तुम्ही निवडता, स्वच्छ करता. आता निवडणं म्हणजे चिरूनच देतात घ्या तुम्हाला स्वच्छ, आता पहिल्यासारखं निवडून कोण बघत नाही घ्या. कट करायची, पाठीमागे देठ असतात ते टाकून द्यायचे. तर ते टाकून देण्यापेक्षा, जनावरांना घालण्यापेक्षा तुम्ही घाला जनावरांना, पण चांगलं खाद्य घाला. जे तुम्हाला नको आहे ते द्यायचं त्यांना, होय गाईला द्यायचं आणि म्हणायचं पुण्याई कमवली. तर ते तुम्ही त्याच्यापेक्षा तुमचं आरोग्य कमवा त्यातनं. जर केसांसाठी असू दे किंवा अजून समजा आपल्या शरीरावरती कुठं काय असतील तर ते देठ असतात ना, ह्याचा काढा तयार करायचा. काढा तयार करायचा, पूर्ण अंगाला लावला तरी चालतो, केसांना लावला तरी चालतो. कोथिंबीरीच्या त्या देठांचा काढा जर चेहऱ्याला लावला तर चेहऱ्यावरचे सगळे डाग कमी होऊ शकतात. करून बघा, चेहरा एकदम चांगला टवटवीत दिसणार.